नमस्कार मित्रांनो, तर माझे नाव Kokankar dakshit. तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आमचे इथे MPL आहेत आणि MPL चालू आहेत आणि टीम पण आमच्या पडलेल्या आहेत. ते मागच्या ब्लॉग तुम्ही बघू शकता की कसं झालेलं आहे ते, म्हणजे की मागच्या यामध्ये ऑप्शन झालेले आणि ते टीमचं सिलेक्ट झालेत आणि हे तुम्हाला दाखवतो तो पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, Kokankar dakshitकडून. तर चला मग आता आपला ब्लॉग तर चालूच आहे. आता आपल्याला सर्व तुम्हाला दाखवतो की आपले जे टीमा आहेत त्या 10 टीमा ते तुम्हाला दाखवतो. चला लास्ट शेवटपर्यंत राहा तुम्ही, खूप मजा येईल बघायला. चला मग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद सर्व वरिष्ठांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे.
ए अमर, ए आम्ही डीडी इकडे डीडी आहे. केतन एकटा झाला, बाकी मरू दे.
आपली टीमचा सर्व हे आहे.
व्हेरी गुड, कट झाली पाहिजे ना साहेब. वेल डन, शाबास.
दोघांमध्ये कोण बोलतोय? दोघांमध्ये कोण बोलतोय? ए कॅप्टन बोल, कॅप्टन कोण बोलतोय दोघांपैकी? तू बोलतोय.
छापा बॉलिंग.
बॉलिंग.
पहिल्याच मॅचचा पहिला बॉल घेऊन येत आहेत राज साटम पवन यांना, पवन चव्हाण. पाहूया आपल्या टीमसाठी काय करत आहेत. चांगला असा मारलेला फटका डिक्लेअर झोन मध्ये एक रन मिळेल.
दिमाकात बघ, दिमाकात
आपल्या संघाला मोठं
मार, दिमाग दिमाग बघ, दिमाग. उभा राहा, उभा नको, जागावर उभा राहा. वाईट आहे बघ, टोटल वाईट.
White ball, white ball, white plus आहे का? White plus.
हा तीन अंपायर तीन बोललो मग आपण तीन बस नाही खुश.
एक वाईट, एक प्लस, 2 रन. शिवकन्या मस्त असा
तुमची टीम कुठली आहे?
काय माहित, राजमाता जिजाऊ काय मला अचानक घेतलंय रे.
ठीक आहे, थांब बघू दे.
साची पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. मस्त असा मारला चेंडू पवन याने, एक रन.
नाही काय बोलू नका.
झेलबाद, सुंदर बॉलिंग.
1 करोड लाईक नाही,
2 hours later.
त्यांना मेडल देत आहेत आपले मुंबई मंडळाचे अध्यक्ष. धन्यवाद. स्वरूप त्यानंतर स्वतः संघ मालक जनार्दन खाडे साहेब
फुल द्या ना एक फुल, एवढा आहेत ना फुल.
आपल्या संघाला मेहनत करून पुढे नेण्याचं कार्य केले. चव्हाण साहेब, राज आयकॉन प्लेअर बनून राज सातम साहेब.
संध्याकाळ झाली.
अशीच व्हिडिओ ठेवा आणि अशीच स्टॉप करून ठेवा तिला.
धन्यवाद. पोटले, विकेश पोटले, ऋषी पोटले, साईनाथ पोटले, सुबोध
बोला ना, मारेगा मारेगा.
देवरुखकर, मयूर पोटले,
चला बाहेर भरा घ्या आणि चला बाहेर.
मंदार,
बारका गेला.
डायरेक्ट शाबास, राजेश सातम साहेब, गणेश खाडे साहेब.
कधी येईल बारका?
आज मेहनत करून खरोखर आपला मेडल आणि प्रथम क्रमांकाची ट्रॉफी पटकावली आहे.
शाकीर पेटकवलं नाही पण तू एवढा खेळणार.
राठोड साहेब, गोकुळ साहेब,
त्यांना मोठ्या गेम मध्ये टाकू.
राहुल साहेब.
चिंता असलात ना तरी मोठ्या गेम मध्ये खेळू शकतात, तेवढी तुझी ही आहे.